उन्हाळी वाळवणाची लगबग तुमच्याकडेही सुरू असणार, तर आज उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मस्तपैकी पांढरे शुभ्र फुलणारे, शिवाय तळल्यावर अजिबात कडक न होणारे, एकदा बनवल्यानंतर वर्षभर आपण खाऊ शकतो, अजिबात खराब होत नाहीत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण दोन किलो बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत, तर त्यासाठी दोन किलो बटाटे या ठिकाणी मी पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. त्याची आता आपण साली काढून घेणार आहोत. दगडावरतीच अशा साली त्याच्या काढून घ्यायच्या. बटाट्याची साल आपण मशीनने पण काढू शकतो किंवा असे दगडावरती पण घासू शकतो. अशाच पद्धतीने सर्व बटाटे आपण दगडावरती घासून घेऊ. दगडावरती घासल्यामुळे असा पांढरा शुभ्र आपला बटाटा झालेला आहे, तर न काढलेला बटाटा असा आपला लालसर आहे. दगडावरती घासल्यामुळे छान असा पांढरा शुभ्र बटाटा होतो. अशा पद्धतीने पाण्यामध्ये आपल्याला वेफर्स पाडायचे आहेत. आपल्या आवडीनुसार आपण पातळ किंवा जाड असे वेफर्स करून घेऊ. दोन तीन पाण्याने असे वेफर्स स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर यामध्ये तुरटी थोडीशी घातली होती. तुरटी घातल्यामुळे काय होतं तर पांढरे शुभ्र असे आपले वेफर्स होतात. पाण्यामध्येच थोडीशी तुरटी घालायची. वेफर्स असे मध्यमच आपण पाडून घेतलेले आहेत, कारण की ते शिजल्यानंतर व वाळल्यानंतर एकदम हलके होतात व एकदम पातळ होतात. जास्त जर पातळ झाले तर ते तळल्यानंतर करपतात, म्हणून असे थोडे जाडसरच आपल्याला वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. पाणी छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मोठे दोन चमचे यामध्ये मीठ घालू. यामध्ये घालूयात वेफर्स. वेफर्स चांगले बुडतील एवढे यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. सर्व वेफर्स पाण्यामध्ये घातलेले आहेत. आता याला छान अशी उकळी येऊ देऊ. यावरती ठेवू झाकण. आपल्याला जास्त तुरटीचा वापर करायचा नाही किंवा उकळीमध्येही तुरटी आपण वापरायची नाही. धुतानाच आपण ज्या वेळेला वेफर्स करतो त्यावेळेला पाण्यामध्ये एवढासा तुकडा तुरटीचा टाकून ठेवायचा आहे. जास्त आपल्याला तुरटीचा वापर करायचा नाही.
किंवा पा उकडीमध्ये पण आपण तुरटी घा वापरायची नाही, त्यामुळे आपले वेफर्स लालसर होतात. दोन तीन मिनिटांनंतर आपण असे हे हलवून घ्यायचं. पाण्याला उकळी आलेले आहेत. आता आपण पाहू की वेफर्स शिजलेत का. आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के वेफर्स शिजवून घ्यायचे, जास्त कच्चे ठेवायचे नाहीत. एक पाच मिनिटांनंतर लगेच आपले वेफर्स शिजलेले आहेत. या पद्धतीने जर लगेच आपला वेफर्स मोडला तर आपण समजायचं की वेफर्स असे शिजलेले आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला वेफर्स चांगले शिजवून घ्यायचे आहेत. वेफर्स आपले छान असे शिजलेले आहेत. आता हे आपण चाळणीमध्ये काढून घेऊ. झाऱ्याने किंवा आपण या असल्या उकडीच्या चाळणीने पण असे आपण वेफर्स काढून घ्यायचे. वेफर्स आपल्याला चांगल्या उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. सावलीला जर वाळवले तर ते काळे पडतात. कडक उन्हामध्येच आपल्याला हे वाळत घालायचे आहेत.